अजून कोणीच नाही आलं? काकू, तुमच्याकडे टाइम आहे का अजून कन्यापूजनला? मग मी थोड्या वेळाने येते ना. मला पवार काकूंनी बी बोलवलंय कन्यापूजेसाठी. अगं नाही छकुले, बस तू, येतीनच मुली आता, तोवर तू टीव्ही पाय. काकू, तुमचा टीव्ही काय भारी नाहीये. जोशी काकूंचा टीव्ही लय छान आहे. त्यांच्या इथं छोटा भीम चालू होत. स्वीटी, आली का तू? वाव, तुला एवढा भारी बेल्ट कोणी दिला? पवार काकूंच्या इथं गेले होती का? मी नव्हते गेले. काकू, थोडंच लावा कुंकू. काकू, मला एक पिशवी द्या ना, मी हे घरी जाऊन खाते, माझं पोट भरलंय आता. काकू, ह्या वेळेस काय गिफ्ट देते? रुमाल आहे का? बघू पिंकी, तुला कोणत्या कलरचा बेल्ट मिळाला? काकू, ही दाखवीत नाहीये, दाखव ना. Wow, pink colour. काकू, मला पण पिंक कलरचा पाहिजे. मम्मी, मी आले. अगं छकुले, किती वेळ लावला? तुला म्हटलं होतं ना मी पवार काकूंच्या इथं जाय म्हणून. अगं त्यांनी सगळ्या पोरींना शंभर शंभर रुपये वाटले. अगं मम्मी, मी जाणार होते पवार काकूंकडं, पण त्या कातोंडे काकूंनी एवढा वेळ बसून ठेवलं आणि फक्त दहाच रुपये दिले.